दादांनो, मला खूप लोकांचे DM आले होते की दादा, तू व्यायाम काय करतो? तर मी तुम्हाला सांगतो, मी नॉर्मली वॉर्मअप चालू करतो पहिल्यांदा. त्याच्यानंतर मी 100 जोर मारतो, त्याला मुंबई साईडला दंड पण म्हणतात. तर ते 40चा एक सेट आणि 30चे दोन सेट असं 100 जोर मारतो. त्याच्यानंतर मी डिप्सचा सेट घेतो, 20चे पाच सेट मारतो. त्याच्यानंतर मी ट्रायसेपसाठी आणि बायसेपसाठी माझ्याकडे एक स्प्रिंग आहे आणि माझ्याकडे एक रोप आहे, तर तो मी ऑनलाईन ऑर्डर केला आहे, तो मारतो. आणि बॅकसाठी पण मला स्प्रिंग खूप युजफुल ठरते. त्याच्यानंतर माझ्याकडे एक 10 किलोचा डंबेल्स आहे, तर तो डंबेल्स मी माझ्या बायसेप ट्रायसेपसाठी दोन्हीसाठी पण एक 4-5 सेट मारतो त्याच्या. त्याच्यानंतर माझ्याकडे एक डबलचा पण डंबेल्स आहे 10 किलोचा, त्याने पण मी बॅकसाठी वगैरे 4-5 सेट मारतो. त्याच्यानंतर स्टमक वगैरे मारतो आणि आपला व्यायाम फिनिश करतो. तर ह्याला मला रोज कंटिन्यू 2 तास लागतात. तर ती लवकरच एक लॉंग व्हिडिओ येईल, ज्यामध्ये मी प्रॅक्टिकली करून दाखवेल की मी कसं कसं करतो. तर तुम्ही कनेक्टेड राहा.